15 दिवसात चार वेळा दुबईला गेलेल्या अभिनेत्री रन्या रावकडे 14 किलोंपेक्षा जास्त सोनं आढळले. या प्रकरणी तिच्या निवासस्थानीही छापा टाकण्यात आलाय. अभिनेत्री रन्या राव हिला अटक करण्यात आली आहे. तिच्या निवासस्थानीही बुधवारी महसूल गुप्तचर संचालनालयाने छापा टाकला. छाप्यात कोट्यावधींची रोकड आणि सोने जप्त केले. सोमवारी रात्री दुबईहून Emirates एअरलाइन्सच्या विमानाने केम्पेगौडा आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचलेल्या रन्या रावची झडती घेण्यात आली. तेव्हा तिच्याकडे 14.80 किलो सोने असल्याचे आढळून आले. नंतर तिला अटक करण्यात आली. 32 वर्षीय रन्या राव ही पोलीस महासंचालक रामचंद्र राव यांची मुलगी आहे. मात्र 4 महिन्यांपूर्वी अभिनेत्रीचे लग्न झाल्यापासून हे दोघेही संपर्कात नसल्याचे वृत्त आहे. काही दिवसांपूर्वी DRI अधिकाऱ्यांना दुबईतील सोन्याच्या तस्करीच्या टोळीत एक कन्नड अभिनेत्री सक्रिय असल्याची माहिती मिळाली. दुबईला वारंवार ये जा करणाऱ्या रन्यावर अधिकारी लक्ष ठेवून होते. गेल्या 15 दिवसात रन्या राव चार वेळा दुबईला गेली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री दुबईहून Emirates च्या विमानाने उतरल्यानंतर केम्पेगौडा विमानतळावर अभिनेत्रीला अटक करण्यात आली. अभिनेत्री दुबईहून Emirates च्या विमानात चढल्याची माहिती मिळाल्यानंतर DRIच्या चार अधिकाऱ्यांचे एक पथक बंगळुरू विमानतळावर तिची वाट पाहत होते. तिला चौकशीसाठी बंगळुरू येथील DRI मुख्यालयात नेले आणि नंतर न्यायालयात हजर करण्यात आले. तिला 18 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. चिक्कमगळूरची रहिवासी असलेल्या रम्याने 2014मध्ये किच्चा सुदीप अभिनीत माणिक्य चित्रपटातून कन्नड चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. नंतर तिने गोल्डन स्टार गणेशचा पत्की चित्रपटात काम केले. याशिवाय रन्याने तमिळ चित्रपटांमध्येही काम केले आहे. अधिकाऱ्यांनी रन्या हिच्या लव्हेल रोडवरील अलिशान फ्लॅटमधून 2.16 कोटींचे सोने आणि 2.67 कोटींची रोकड जप्त केली. फ्लॅटसाठी ती 4.5 लाख रुपये भाडे देत होती, अशी माहिती मिळाली आहे. लपवलेल्या सोन्याच्या बारांची तस्करी करण्यासाठी DGPच्या नावाचा वापर करत होती. विमानतळावर उतरल्यानंतर पोलीस कर्मचारी तिला घेण्यासाठी येत होते, मग ते घरी नेऊन सोडत, असे अधिकाऱ्यांनी उघड केले. Prashant Kamble, Agrani News, Vita.